पप्पा तयार झालेले आहेत.
ते तिघाला गेले.
व्हाईट कलरची टोपी घाला चांगली कडक. अच्छा, ही बघा, ही खालची.
ही मोठी वाटते रे.
बघा बरं घालून, मोठी आहे का? पप्पा तयार झालेले आहेत आता. पप्पा गणपती उचलणार आहेत. मम्मी पण आवरती आहे.
पाटचं पण झालं काम, पाट घ्यायचं.
हा आहे मम्मीचा लुक आणि मम्मीची घाई आहे.
लगभग गणपतीची.
गणपतीला आणायची तयारी आहे सगळी. आणि हे दोघ जण
चांगलं वाटतं ना? <laughs> आता हेच घालतो. ते घालत नाही.
पप्पू पप्पू हे पप्पू घालत होता. पप्पांनी बघितलं, पप्पा म्हणले आता मी हे घालणार.
त्याचं लय टाईट आहे ना त्याला.
नाही, त्याला नसतं आलं.
हा, तो जाडा झालाय ना, ढेर झालाय.
नसतं टाईट झाले ते. तुझ्या हातचं खाऊन.
हे पप्पांना छान वाटतं.
तुझ्या हातचं एवढंच नसतं.
आता हा ड्रेस पप्पांचा.
चालतंय.
हम काले हैं तो क्या हुआ, गोरे होने वाले हैं. एक दिन हम भी गोरे होंगे.
पावडर लावतात सगळेजण.
सगळेजण.
काय?
पप्पा सोडून तुम्ही दोघ जण.
अरे पावडर संपवायची रे थोडी.
तुला हे बघायचंय.
मेकअप हो ना, मला तिचा ब्लाऊज नाही येते मला.
ताई पण छान साडी घालणार होती.
हा, हातात चौरंग घेतलेला आहे आणि एक पिशवी घेतली आहे, त्याच्यामध्ये आम्ही 5 फळं आणणार आहे.
ही माझी शाळा बरं का. सहावी पर्यंत तिथंच होतो मी.
हा,
पाचवी पर्यंत होतो, म्हणजे सहावीला मी दुसरीकडे गेलो.
मग सहावीला तू कुठे गेला?
सहावीला मी गावठाणमध्ये गेलो.
म्हणू आणि तू ना
हा,
तिला पाठवली. <laughs>
तिला तर सोडत पण नव्हते सर.
ती ड होती रे, तिला काय येतच नव्हतं.
नाही, ती हुशार होती.
हुशार होती का पप्पा? काय तुमची मनू हुशार होती कडे होती?
नाही, ड होती, ड
हुशार.
ड होती, ड टगाचा ड होती.
काय करायचा, पुलाखाली लपायचं. इकडून मॅडम गेली की तो ह्या पुला इकडून निघायचा, मॅडम त्या साईडला गेली की तो ह्या साईडला निघायचा.
ओ my God, किती आता तुला अभ्यासाची आवड होती आधीपासूनच.
लय आवड होती मी, एवढी आवड होती ना, लोक शाळेत अभ्यास करायची, मी पुलाच्या खाली अभ्यास करायचो.
इतकी आवड होती.
मग अशी एक व्हिडिओ दाखवला तुला मी.
आणि तो काय करायचा माहितीये का, एक अक्षर लिहायला एक पान फाडायचं.
हा
हा, एक पान लिहायचं लिहायचं, पानच वाढायचं.
हा,
अक्षर असलं घाण
घाण अक्षर असलं घाण.
हा, असं गाणं होतं माझं पहिलं.
येतच नव्हतं.
ढ होता ना तो पहिल्यापासून.
मला काय जे ड नाही हुशार होतो तसा मी, पण अभ्यास करायचा असा अभ्यास
नंतरला कसे छान आला.
इथून जातात ना ते, कॉपीराईट मारायचं मला आता. जाता जाता आम्ही गेलो मंदिरामध्ये पाया पडायला. गणपतीसाठी लागणारं सामान आम्ही आता घेतोय. एक नारळ घेतला, कलशवरती ठेवण्यासाठी नारळ लागतो आणि आंब्याची 5 पानं लागतात, त्याच्यासाठी आम्ही इथून नारळ घेतला. इथून घेतला आम्ही बाप्पाच्यासाठी हार. आपण हा हार मोठा झाला.
काय होऊ दे.
यांच्याकडे द्या.
पुढं ओवाळायचं असतो.
आतमध्ये घ्या ना, घ्या पाहुणं तुम्ही आता.
हा हा.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
लाव
विजणार आहे ते.
ठीक आहे, लाव. होय, इकडं बाहेर तिकडं.
नाही जाणार बाबा.
राहणारच नाहीये.
खाली ठेवू, खाली ठेवा इथं.
तिथं खाली ठेवायचा, नंतर चौरंगाला हे करायचं.
हा, फिरता फिरता. हां, लागलं लागलं.
असं दादा
नाही, नाही,
हां, खाली ठेवा तिथं. थांबा इथं खाली ठेवा. फक्त द्या.
खूप वाजला.
हां हां हां
बासरी.
बस या ना बाबा, मस्त मस्त.
हा, इथं होता तर आम्ही विचारायचो गेला का नाही, नाही का? पण मग नंतर आम्ही आयडिया अशी आयडिया केली, तो म्हणतो सांगू नका बरं का, मी
पूर्ण असं
हा, बरोबर बरोबर.
आत्ताच आलोय म्हणला. अरे पण त्याला अवघड आहे पुढं डायरेक्ट घरी त्याला मला
इथे इथे आता गणपती ठेवायचे.
म्हणजे त्याचं अवघड आहे. त्याचे दोन कागदपत्र आपण काढले,
चला उचला सर.
म्हणजे 5 पैकी जे हे होते ना
पप्पा ठेवतात की कोण ठेवतं? तुम्ही दोघे?
थांब ना पप्पा.
दोघांना ठेवून दे ना.
ते काढलेत आपण.
ठीक आहे, तुमच्या दोघांना
काय काय एवढं कळालं, पण हे असं कुठं फिरतंय फिरतंय
चप्पल काढा तिथं आतमध्ये. अरे इथं नका काढू, समोर तिकडं काढा चप्पल, या साईडला काढा.
स्वास्तिक काढलाय. आता स्वास्तिक नंतर आपण गणपती बाप्पांना उचलून त्याच्यावरती ठेवायचे.
मी मारा चला.
आणि गणेश भक्त आलेले आहेत,
मग
या
छोटे छोटे गणेश भक्त आपल्याकडे,
बाल गणेश भक्त.
त्याला वाटतं कामाला जातो पण हे काहीतरी वेगळंच करतोय.
बाल गणेश भक्त आलेले आहेत.
नाव सांग तुझं, नाव सांग.
रुपेश कोकणे.
पेशंट देऊ इकडे एक.
नेक्स्ट नेक्स्ट
तुझं नाव सांग.
गौतम योगेश कोकणे.
हा.
राजू नामदेव कोकणे. मानसी नामदेव कोकणे.
अजून कोण आहे? संपले?
नाही.
अरे हा, इकडे इकडे नको.
या या या
चिल्लर पार्टी.
बरं बघू माझ्याकडे ते या
या, चला लावा.
पाच.
हात लावा गणपती,
5 जण आहे आहे
अच्छा ठीक आहे.
म्हणायचं गणपती बाप्पा मोरया
आहे. हा
हा,
सगळ्यांनी म्हणायचं.
हा म्हणा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
आता पूर्ण बघा,
हा आता
बघा रे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता आता
बरोबर आहे का?
हो हो बरोबर आहे.
हा थोडं इकडे गेला पण ते
नाही नाही, ती ह्याच वेगळं आहे ना ते माप.
नाही नाही बरोबर आहे.
बरोबर ना?
तिकडं बघा पूर्ण.
हो हो पप्पा, हा बरोबर आहे. फ्रंटनी तर बरोबर आहे.
नाही थोडा इकडे गेला पाहिजे बाळा, इकडे ह्या साईडला गेला.
बरोबर. नाही, तो बासरी आहे, एक साईडला
नाही हो पप्पा, इकडे आहे बघा,
बासरी एक साईडला.
आहे. नाही,
हा बरोबर ना?
बरोबर आहे.
बासरी आहे आणि एक साईडला आहे.
हा हा बरोबर आहे ना? हा आता ते
ते बासरीमुळे असं वाटतंय.
हा
हा
आता हे काढा
हे हा काय
थांबा थांबा, बरोबर आहे पप्पाचं, पप्पाचं
मुखदर्शन.
थोडं
हा
बरोबर आहे, पप्पाचं बरोबर आहे.
कसं काय?
या.
हा थोडं,
उचल थोडंसं खाली.
मग तुम्ही ते स्वास्तिकच बाजूला घ्या ना.
हा थोडं पाठीमागे येतं का इकडची साईड? हा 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 हा
ठीक आहे.
हां आता बरोबर आहे, आता बरोबर आहे, आता बरोबर आहे.
नाही,
नाही नाही बरोबर आहे.
तो काय झालाय, एक साईडला आहे ना,
मूर्ती एक साईडला आहे तिची,
हा तसं येते
त्याच्यामुळे.
एक साईडला.
त्यामुळे ते समजत.
म्हणून तुम्हाला असं वाटतंय.
हा
आता मुखदर्शन.
घ्या रे.
हां गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
थोडं दादा हे करायचं, असं असं थोडं फिरवलं. टाकायचं पहिलं उजव्या हाताला.
आम्ही देईल का तुमच्या घरी? मी तुम्हाला नाही देऊ. तुमच्या घरी.
छोटं घर पोरगं चाललंय का नाही?
पप्पा घालतात ना.
आता
किंवा ते वरच्या साईडला यायला पाहिजे नव्हतं. तो कडा आहे ना, त्या कडाच्या वरती यायला पाहिजे होतं.
वर यायचं का?
हा, तो काढ ग मम्मी, काढ.
इथं घेऊ का?
तू करा तसंच वरती घ्या ना.
वरच्या नाही, तसं नाही येणार. मग मम्मी तो हात चेंज करून ह्या हातात घ्यावा लागेल तुला बरं का, कारण की मग ह्या फर्स्ट हातामध्ये घातलाय ना आपण.
ते पुढच्या हातात घे दादा. हा, पुढच्या.
पुढच्या हातामध्ये घे.
थांब.
थांब ना, ते नाही.
हे घ्या.
ते बस का बस.
मोदक पायापाशी.
फुलं असतात ना ते देवाचे.
चरणी अर्घ जय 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 मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
त्यांना केळी.
ठीक आहे.